नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचे आमच्या Mahiti Marathi या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, आज आपण RTE right to education अर्थात शिक्षणाचा अधिकार कायद्याअंतर्गत LKG ते 8वीपर्यंत कोणत्याही खाजगी शाळेमध्ये मोफत प्रवेश मिळवून देणाऱ्या RTE मोफत प्रवेश प्रक्रिया 2024 याबाबत आपण सविस्तर माहिती आज पाहणार आहोत. यामध्ये RTE योजना काय आहे, RTEमध्ये मोफत प्रवेशासाठी कोणकोणते बालके पात्र असतात, त्यांचे वय किती असावे, त्यानंतर RTE अंतर्गत मोफत प्रवेश मिळवण्यासाठी आवश्यक कागदपत्रे कोणती लागतात, तसेच RTE मोफत प्रवेश प्रक्रिया 2024मध्ये कोणकोणते नवीन बदल या ठिकाणी करण्यात आलेले आहेत, तसेच RTEचा ऑनलाईन फॉर्म योग्यरीतीने कसा भरायचा हे देखील आपण योग्यरित्या ऑनलाईन अर्ज भरून या ठिकाणी तुम्हाला लाईव्ह दाखवणार आहोत. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. ज्यांनी अजूनही आमचे Mahiti Marathi हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केले नसेल तर मित्रांनो, खाली सबस्क्राईब नावाचे बटन दाबून आम्हाला सबस्क्राईब करा आणि सोबतच्या बेल आयकॉन यावरती प्रेस करा. चला तर या ठिकाणी सर्वप्रथम आपण right to education म्हणजे काय हे पाहू. मित्रांनो, RTE अर्थात बालकांचा मोफत आणि सक्तीचा शिक्षणाचा अधिकार कायदा या ठिकाणी 4 ऑगस्ट 2009 रोजी लागू केला गेला. भारतीय राज्यघटनेच्या कलम 21 अ नुसार 1 एप्रिल 2010 रोजी हा कायदा देशामध्ये सर्वत्र लागू करण्यात आला. या कायद्याअंतर्गत 6 ते 14 वयोगटातील प्रत्येक मुलाचे शिक्षण हा त्या बालकाचा मूलभूत अधिकार बनला गेला. यासाठी शासनाने सर्व खाजगी शाळांमध्ये 25% जागा या गरजू गरीब बालकांसाठी राखीव ठेवण्यात आल्या. म्हणजे RTE अंतर्गत सिलेक्शन झालेल्या विद्यार्थ्यांना इयत्ता पहिली ते आठवीपर्यंत कोणतेही शुल्क या ठिकाणी शाळेमध्ये द्यायची गरज नाही किंवा शाळेत मुलाखत देखील द्यायची गरज नाही, अशी तरतूद या कायद्यामध्ये केली आहे. यानंतर RTE अंतर्गत मोफत प्रवेशासाठी कोणतीही बालके पात्र असतात हे आपण या ठिकाणी पाहू. ज्यांचे वय 6 वर्ष पूर्ण असेल अशी बालके जे की आर्थिकदृष्ट्या गरीब कुटुंबातून येतात, जे की RTE अंतर्गत प्रवेशास पात्र असतात, तसेच ज्यांचे वार्षिक उत्पन्न फारच कमी आहे अशा बालकांना प्रथम या ठिकाणी प्राधान्य देण्यात येते. तसेच विधवा महिलांची बालके, जातीचा दाखला असणारी बालके, अनाथ बालके ज्यांना RTEमध्ये सिलेक्शन करताना प्रथम प्राधान्य या ठिकाणी दिले जाते. RTEच्या GRमध्ये या ठिकाणी मेन्शन आहे. तर हे RTEचा GR तुम्ही आमच्या mahitimarathi.org या वेबसाईटवर जाऊन पाहून घ्या. त्या GRमध्ये तुम्हाला सर्व अटी, पात्रता वगैरे सगळं सांगितलेलं आहे. यानंतर RTEमध्ये ॲडमिशन घेत असताना लागणारी आवश्यक कागदपत्रे कोणती हे आपण या ठिकाणी पाहू. RTE प्रवेशाकरिता आपण ज्या कार्यक्षेत्रामधील शाळा निवडत आहात त्या कार्यक्षेत्रामध्ये तुमचे म्हणजे पालकांची या ठिकाणी स्वतःची जागा किंवा घर या ठिकाणी असणे गरजेचे आहे. यासाठी पुराव्याकरता तुम्हाला ration card, Aadhaar card, light bill, घरपट्टी, मतदान कार्ड, त्यानंतर पासपोर्ट, बँक पासबुक यापैकी तुम्हाला एक रहिवासी पुरावा म्हणून ग्राह्य धरला जाणार आहे. जर स्वतःच्या मालकीचे तुमचे घर किंवा जागा नसेल तर अशा वेळी 11 महिन्यांचे भाडेकरार किंवा भाडेपत्रक असणे गरजेचे आहे. बरेच जण 100 रुपये बॉन्ड पेपरवर भाडेपत्रक बनवतात, तर मित्रांनो हे 100 रुपयाचे नोटरी केलेले बॉन्ड या ठिकाणी चालणार नाही. तुम्हाला भाडेपत्रक हे रजिस्ट्री ऑफिसमध्ये जाऊनच बनवावे लागणार आहे आणि तेच रजिस्ट्री ऑफिसचे भाडेपत्रक या ठिकाणी चालणार आहे. त्यासोबतच बालकाच्या जन्माचा दाखला, आईवडिलांचे आधार कार्ड, जर कास्टमध्ये असाल तर कास्ट सर्टिफिकेट म्हणजे त्या बालकाच्या पालकाची कास्ट सर्टिफिकेट म्हणजे वडिलांची तुम्हाला या ठिकाणी जोडावी लागणार आहे. ओपनमध्ये जर तुम्ही असाल तर मित्रांनो या ठिकाणी बालकाच्या पालकाचे उत्पन्न प्रमाणपत्र तुम्हाला या ठिकाणी तहसीलदार यांचे काढावे लागणार आहे. जेवढे उत्पन्न कमी असेल तितकं तुम्हाला या ठिकाणी सिलेक्शनमध्ये फायदा होणार आहे. जर विधवा महिला असेल तर अशा पाल्यासाठी पती मृत्यूबाबत या ठिकाणी मृत्यू प्रमाणपत्र देणे गरजेचे आहे. जर दिव्यांग असेल तर दिव्यांगाचे प्रमाणपत्र या ठिकाणी असणे गरजेचे आहे. तर इतर ज्या आरक्षित बाबी आहेत त्या आरक्षित बाबी संबंधित कागदपत्र या ठिकाणी आपल्याकडे असणे गरजेचे आहे. यानंतर RTE 25% मोफत प्रवेश प्रक्रिया 2024मध्ये काय काय बदल करण्यात आले आहेत यंदा ते आपण या ठिकाणी पाहू. मित्रांनो, यापूर्वी RTEमध्ये सिलेक्शन झाल्यास 1 किलोमीटरपर्यंतच्या बालकांना प्रथम यादीमध्ये या ठिकाणी सिलेक्शन मिळायचे, त्यानंतर 3 किलोमीटरपर्यंतचे, त्यानंतर शेवटी 5 किलोमीटरपर्यंत बालकांना या ठिकाणी प्रवेश मिळायचा. आणि केवळ खाजगी शाळांत आता मात्र हे बदलले असून यंदा तुम्ही ऑनलाईन फॉर्म भरतेवेळेस ज्या घराचे लोकेशन सेट केले आहे तेथील 1 किलोमीटरच्या परिसरात प्रथम अनुदानित शाळा, त्यानंतर शासकीय शाळा किंवा जिल्हा परिषद शाळा यामध्ये तुमचा प्राधान्याने नंबर लागणार आहे. आणि जर तुमच्या राहत्या घराच्या 1 किलोमीटर परिसरामध्ये कोणतीही शासकीय शाळा किंवा अनुदानित शाळा किंवा जिल्हा परिषदेची शाळा जर नसेल तर अशाच वेळी तुमचा जो नंबर आहे किंवा सिलेक्शन आहे ते खाजगी इंग्रजी शाळेमध्ये होणार आहेत. जर तुमच्या घराच्या 1 किलोमीटर आतमध्ये कोणतीही शाळा नसेल तरच तुमचा नंबर हा खाजगी शाळामध्ये लागणार आहे. हा या ठिकाणी मोठा बदल GR मार्फत करण्यात आलेला आहे. तर मित्रांनो, खाजगी शाळेचे सिलेक्शन झाल्यानंतर तुम्हाला जिल्हा परिषदेअंतर्गत येणाऱ्या पंचायत समिती कार्यालयातील कर्मचाऱ्यांमार्फत तुमच्या संपूर्ण कागदपत्रांची पडताळणी होणार आहे जेव्हा तुमचं सिलेक्शन होईल तेव्हा. यानंतर तुमचे जे घर आहे या ठिकाणी संबंधित कर्मचारी भेट देऊन आजूबाजूला पंचनामा अर्थात इन्व्हेस्टिगेशन करतील की तुम्ही ह्याच ठिकाणी राहत आहात का, आणि त्यानंतरच तुमचे जे अंतिम ॲडमिट कार्ड आहे ते या ठिकाणी प्रिंट होईल, जे की अशा प्रकारे असेल.
Admit card print झाल्यानंतर तुम्हाला या ठिकाणी तुमचा जो प्रवेश आहे तो या ठिकाणी निश्चित होईल आणि त्यानंतर तुम्हाला प्रवेश मिळणार आहे. तर अशा प्रकारे यंदाच्या RTE प्रवेशामध्ये झालेले बदल आपण पाहिले. यानंतर शेवटचा मुद्दा, RTE प्रवेशासाठी योग्य रीतीने ऑनलाईन फॉर्म कसा भरायचा हे आपण यापुढे ऑनलाईन फॉर्म भरून पाहू. मित्रांनो, RTE online form भरण्यासाठी आपल्याला राज्याच्या शालेय व शिक्षण क्रीडा विभागाच्या student.maharashtra.gov.in या वेबसाईटला ओपन करायचे आहे. त्यानंतर अशा प्रकारे वेबसाईट ओपन होईल. यामध्ये ऑनलाईन ॲप्लिकेशन या पर्यायावरती तुम्हाला क्लिक करायचे आहे. त्यानंतर लॉग इन पेज ओपन होईल. यावरती काही इन्स्ट्रक्शन दिले आहेत, ते फार महत्त्वाचे आहे. जर एकदा नोंद केलेली जन्मतारीख पुन्हा तुम्हाला बदलता येणार नाही. एका बालकाचा दोनदा अर्ज तुम्हाला भरता येणार नाही. जर असे केले तर सर्व अर्ज या ठिकाणी रद्द होतील. अर्ज भरताना काही चुका झाल्यास तो अर्ज डिलीट करून नवीन तुम्ही या ठिकाणी भरू शकता. दिव्यांग बालकाचा अर्ज भरताना चाइल्ड डिसॅबिलिटीवर तुम्हाला येस असे मेन्शन करायचे आहे. अर्ज तुम्हाला भरता येत नसल्यास आमच्या आपले सरकार सेवा केंद्रामार्फत देखील आपण योग्यप्रमाणे अर्ज भरू शकता. आमच्या केंद्राचा व्हॉट्सअप क्रमांक तुम्हाला स्क्रीनवर दिसत आहे, त्यावरती व्हॉट्सअप करून तुम्ही तुमच्या बालकांचा ऑनलाईन RTEसाठी अर्ज व्यवस्थित भरू शकता. त्यानंतर तुम्हाला ऑनलाईन अर्ज करण्यासाठी ऑनलाईन ॲप्लिकेशन या नावावर क्लिक करा. त्यानंतर न्यू रजिस्ट्रेशन नावाची एक निळ्या रंगाची टॅब दिसेल, त्यावरती क्लिक करा आणि रजिस्ट्रेशन करून घ्या. यामध्ये प्रथम जिल्हा निवडा, बालकाचे शेवटचे नाव अर्थात आडनाव यामध्ये प्रथम टाका. Then first name यामध्ये बालकाचे नाव, त्यानंतर मिडल नेम यामध्ये बालकाच्या वडिलांचे नाव अशा प्रकारे टाका. त्यानंतर चाइल्ड डिसॅबिलिटी म्हणजे बालक दिव्यांग आहे का ते या ठिकाणी निवडा. त्यानंतर खाली बालकाची जन्मतारीख व्यवस्थित टाका. खाली तुमचा जो मोबाईल नंबर आहे तो या ठिकाणी व्यवस्थित मेन्शन करून घ्या. जो कॅप्चा तुम्हाला दिसतोय तो कॅप्चा व्यवस्थित पाहून या ठिकाणी रजिस्टर या नावावर क्लिक करा. त्यानंतर तुमचे रजिस्ट्रेशन प्रक्रिया पूर्ण होईल आणि तुमचा जो युजर ID आणि पासवर्ड आहे याचा एक SMS तुम्हाला मोबाईलवरती प्राप्त होईल आणि येथे स्क्रीनवर देखील डिस्प्ले होईल. त्यानंतर युजर लॉग इन या सेक्शनमध्ये तुम्हाला पुन्हा जायचे आहे. यामध्ये प्रथम युजर ID टाकायचे आहे, त्यानंतर तुमचा जो पासवर्ड आहे तो या ठिकाणी टाकायचा आहे आणि जो कॅप्चा दिला आहे तो टाकून तुम्हाला लॉग इन करायचे आहे. लॉग इन केल्यानंतर तुम्हाला पासवर्ड बदलण्याचा एक बॉक्स ओपन होईल. यामध्ये तुम्हाला ॲप्लिकेशन नंबर शेजारी तुमचा जो SMS आलेला पासवर्ड आहे तो या ठिकाणी टाकायचा आहे ओल्ड पासवर्डमध्ये. यानंतर एक नवीन पासवर्ड तुम्हाला बनवायचा आहे, ज्यामध्ये एक कॅपिटल वर्ड, काही स्मॉल वर्ड आणि 1 2 3 किंवा त्यानंतर काही अंक चिन्ह तुम्हाला या ठिकाणी अशा प्रकारे टाकायचं आहे, जसे की मी या ठिकाणी बनवलं आहे तसा पासवर्ड तुम्हाला या ठिकाणी सेट करायचा आहे. नवीन पासवर्ड सेट करून तुम्हाला सबमिट या नावावर क्लिक करायचे आहे. या ठिकाणी नवीन पासवर्ड तुमचा जो सेट होईल आणि पुन्हा तुम्हाला या ठिकाणी या लॉग इन पेजवर यायचे आहे. तुमचा युजर ID टाकायचा आहे, तुमचा जो पासवर्ड आहे नवीन तो टाकायचा आहे, खाली जो कॅप्चा दिला आहे तो कॅप्चा टाकायचा आहे आणि लॉग इन करायचा आहे.
लॉग इन केल्यानंतर मित्रांनो, ॲप्लिकेशन फॉर्म या ठिकाणी ओपन होईल. यामध्ये सुरुवातीला चाइल्ड इन्फॉर्मेशन, त्यानंतर ॲप्लिकेशन, त्यानंतर स्कूल सिलेक्शन आणि 4 नंबरला फॉर्म सबमिशन या 4 स्टेप आपल्याला या ठिकाणी पूर्ण करायचे आहे. यामध्ये प्रथम चाइल्ड इन्फॉर्मेशन, यामध्ये आपण बालकाचे पूर्ण नाव, यामध्ये लास्ट नेम म्हणजे आडनाव, त्यानंतर फर्स्ट नेम यामध्ये बालकाचे नाव आणि मिडल नेम यामध्ये वडिलांचे नाव आपोआप या ठिकाणी आलेले दिसेल. तर मित्रांनो, यामध्ये चेक करा, कुठलीही स्पेलिंग मिस्टेक होता कामा नये. त्यानंतर खाली सेम तसेच बालकाचे आईचे नाव टाकायचे आहे. यामध्ये मदर नेम म्हणजे बाळाच्या आईचे नाव, त्यानंतर त्यांचे आडनाव आणि शेवटी पतीचे नाव हे तुम्हाला इंग्रजीमध्ये व्यवस्थित टाकायचे आहे. बाकी ते मराठीमध्ये आपोआप खाली होऊन जाईल. तसेच तुम्हाला खाली बालकाच्या पालकाचे सॉरी वडिलांचे नाव मेन्शन करायचे आहे आणि खाली DOB म्हणजे बालकाची जन्मतारीख आपोआप येऊन जाईल. यानंतर जेंडर, यामध्ये जो मेल फिमेल असेल बालक ते तुम्हाला या ठिकाणी निवडायचे आहे. जर बालक एकल पालकत्व असेल, त्याची आई विधवा किंवा अनाथ असेल तरी तो पर्याय तुम्हाला या ठिकाणी निवडायचा आहे. त्यानंतर खाली करंट ॲड्रेस डिटेल, यामध्ये पालकाचा राहत्या घराचा पत्ता तुम्हाला लिहायचा आहे. यामध्ये गल्लीचे नाव, तालुका, जिल्हा अशा स्वरूपामध्ये तुम्हाला या ठिकाणी पत्ता लिहायचा आहे. त्याखाली तुम्हाला लॅटिट्यूड, लॉन्जिट्यूड हे दोन पर्याय सोडून द्यायचे आहे. तसेच यापूर्वी आपण दुसऱ्या कोण्या बालकाचा RTEचा अर्ज भरला होता का किंवा RTEमध्ये आपला कोणता मुलगा लागला होता का, तर या ठिकाणी तुम्हाला नो लिहायचे आहे आणि सेव्ह या बटनवरती माहिती सेव्ह करायची आहे. मित्रांनो, सेव्ह केले असता तुमच्या ॲड्रेस गुगलवर मॅप सेट करण्यासाठी जो पर्याय आहे तो या ठिकाणी डिस्प्ले होईल. तेव्हा त्यावरती तुम्हाला क्लिक करायचे आहे आणि गुगल मॅप ओपन करून त्यावरती जायचे आहे. त्यावरती तुम्हाला एक लाल रंगाचा पॉइंटर दिसेल. मित्रांनो, मॅपला तुम्हाला झूम करून तुमचा जो पॉइंटर आहे लाल रंगाचा तो सरकवत सरकवत तुमचा जो राहते घर आहे त्यावरती सेट करायचा आहे. सेट केल्यानंतर तुम्हाला वरती सेव्ह अँड अपडेट या नावावर क्लिक करायचे आहे. मित्रांनो, त्यानंतर आपले ॲप्लिकेशन यामध्ये लॅटिट्यूड आणि लॉजिट्यूड म्हणजे तुमच्या लोकेशनचं येऊन जाईल आणि पुन्हा एकदा तुम्हाला या खाली सेव्ह बटन यावरती क्लिक करायचे आहे. त्यानंतर चाइल्ड इन्फॉर्मेशन ही स्टेप आपली पूर्ण होईल. नंतर आपल्याला ॲप्लिकेशन या स्टेपमध्ये मुलाच्या वयानुसार ज्या क्लासमध्ये तुम्हाला ॲडमिशन घ्यायचे आहे तो क्लास तुम्हाला या ठिकाणी दिसून जाईल, त्याला सिलेक्ट करा. त्यानंतर खाली सिलेक्ट मीडियम यामध्ये प्रथम इंग्रजी निवडा, त्यानंतर मराठी किंवा ज्या भाषेमध्ये तुम्हाला द्वितीय लँग्वेज शिकायची आहे तो तुम्हाला या ठिकाणी पर्याय निवडा. त्यानंतर सिलेक्ट रिलिजन यामध्ये बालकाचा जो धर्म आहे तो धर्म या ठिकाणी निवडा.
रिझर्वेशन कॅटेगरी निवडा. यामध्ये जर कोणी ओपनमधून असेल तर मित्रांनो या ठिकाणी EWS हा पर्याय निवडा. EWS प्रमाणपत्र ऑनलाईन कसं काढायचं हे आपण यापूर्वी व्हिडिओ बनवला आहे, तर नक्कीच तुम्ही आमच्या Mahiti Marathi या चॅनलला भेट देऊन सर्व जातीचे प्रमाणपत्र कसं काढायचे, EWS कसं काढायचे यावर व्हिडिओ तयार केले आहेत, तो व्हिडिओ पाहून घ्या. आणि त्याची जी लिंक आहे मित्रांनो ती लिंक देखील या व्हिडिओ डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मेन्शन आहे, तर नक्कीच ते संपूर्ण जातीचे प्रमाणपत्र काढण्याचे व्हिडिओ तुम्ही एकदा बघून घ्या. तर मित्रांनो यानंतर चाइल्ड दिव्यांग आहे का तो पर्याय तुम्हाला दिलेला आहे, तो ह्या ठिकाणी व्यवस्थित निवडा. त्यानंतर अटॅच डॉक्युमेंट यामध्ये ॲड्रेस प्रूफ असेल तर येस करा. त्यानंतर बर्थ सर्टिफिकेटला देखील येस करा. इन्कम असेल तर त्यालाही येस करा. जर तुम्हाला या ठिकाणी कास्ट दर्शवत असेल म्हणजे तुम्ही कास्टमध्ये असाल तर तुम्ही तरी देखील याला येस करा. त्यानंतर सेव्ह करा. मित्रांनो सेव्ह केल्यानंतर तुमची तिसरी स्टेप या ठिकाणी ओपन होईल. त्यानंतर आपल्याला स्कूल सिलेक्शन ही स्टेप पूर्ण करायची आहे. यामध्ये प्रथम तुम्हाला विदिन 1 किलोमीटर स्कूल पर्याय आहे, यावरती जर तुम्ही क्लिक केलं तर एका किलोमीटरपर्यंतच्या शाळांची यादी तुम्हाला या ठिकाणी डिस्प्ले होईल तुमच्या घराच्या. त्यानंतर त्या शाळामध्ये जर तुम्हाला एखादी शाळा पाहिजे असेल तर तुम्ही या ठिकाणी निवडू शकता. त्यानंतर 1 ते 3 किलोमीटर विदिन याला जर तुम्ही निवडले तर मित्रांनो तुमच्या घराच्या 3 किलोमीटरपर्यंतच्या सर्व शाळांची यादी या ठिकाणी दिसेल. त्यामधील काही शाळा या अशा सर्व 10 शाळा तुम्ही या ठिकाणी निवडू शकता. शाळांचे सिलेक्शन झाल्यावर तुम्हाला खाली सेव्ह या बटनवरती क्लिक करायचे आहे आणि या ठिकाणी तुमचं जो तिसरा स्टेप आहे ती पूर्ण होईल. आणि चौथ्या स्टेपमध्ये तुम्हाला फॉर्म सबमिशन यामध्ये सर्व अर्ज व्यवस्थित भरला का ते तपासायचे आहे आणि खाली स्वयंघोषणापत्रासमोर टिक करून तुम्हाला खाली कन्फर्म अँड सबमिट या बटनवर क्लिक करायचे आहे. मित्रांनो अर्ज तुमचा फायनल या ठिकाणी सबमिट होऊन जाईल. आता यात तुम्हाला कोणतीही दुरुस्ती करता येणार नाही. पुन्हा या स्टेपला कॉपी करून तुम्हाला खाली जनरेट PDF यावरती क्लिक करायचे आहे आणि अर्जाची प्रिंट तुम्हाला या ठिकाणी डाउनलोड करून 2 प्रतीमध्ये त्याची प्रिंट काढायची आहे आणि संबंधित अर्जदारांना या ठिकाणी द्यायची आहे. मित्रांनो काही दिवसांनी अर्जदारांचा जो रजिस्टर मोबाईल नंबर आहे त्यावरती SMS येईल सिलेक्शनचा, तेव्हा तुम्हाला ॲडमिट कार्ड जे की अशा प्रकारे दिसेल त्या ॲडमिट कार्डची प्रिंट काढून त्या अर्जाला जोडून सोबतच आधार कार्ड, मतदान कार्ड, जे जे त्यांचे पुरावे आहेत, कास्ट सर्टिफिकेट, इन्कम, ती सर्व फाईल बनवून तुम्हाला संबंधित पंचायत समितीला जाऊन पडताळणी करून घ्यायची आहे. मित्रांनो पडताळणी केल्यानंतर संबंधित अधिकारी तुमच्या घरी येऊन इन्व्हेस्टिगेशन करतील आणि तुमचे जे सिलेक्शन आहे ते फायनल होऊन जाईल आणि संबंधित कागदपत्रांची एक प्रत घेऊन तुम्हाला त्या शाळेमध्ये जाऊन तुमचं फायनल ॲडमिशन या ठिकाणी करून घ्यायचं आहे. मित्रांनो तशा प्रकारे तुम्ही तुमच्या पाल्याचा जो ॲडमिशन आहे तो पूर्ण करून घ्या आणि आपला जो अनुभव आहे किंवा काही अडचणी असतील तर नक्कीच त्या अडचणी तो अनुभव या व्हिडिओ खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मेन्शन करा, खाली कमेंट बॉक्समध्ये तो लिहा आणि आपण आपला जो अमूल्य वेळ काढून आमचा व्हिडिओ पाहिलात मित्रांनो नक्कीच यावर तुमचे मनस्वी आभार. भेटूया पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये एक अशीच नवीन माहिती घेऊन. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.